नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, आज पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी तूर बाजारभाव बघा. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली आहे पाचशे एकतीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे बारा हजार दोनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली पाचशे पासष्ट क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली दोनशे त्रेसष्ट क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तेरा रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली फक्त तीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दहा हजार रुपये क्विंटल.